है नहीं और होगा तो शायद हमारे साथ वो भी भाग लेंगा. हमारा मुद्दा है रोजगार हमी का. ये मेरा लिए वाला नहीं है, मुझे ऊपर से दे वाला है. आणि माझी स्वतःची संघटना आहे क्रांती महिला असंघटित कामगार युनियन महाराष्ट्र राज्य. मादल में एकले मादल में मैंने काम नहीं करी तो मेरा कुछ हरकत जा रहा नहीं, पर ये मेरा बेस है, ये मेरा कॉलम है. इसके वास्ते मुझे यह छोटा मोटा काम करने का है, बड़ा काम की मुझे कुछ गरज नहीं है. जो आएगा तो जरूरी नहीं है कि ग्राम पंचायत में एक सदस्य होना करके काम होगा या कुछ ऐसा कुछ भी नहीं है. बड़े से बड़ा काम मैं कर सकती, इतनी गारंटी मुझे है. तर ये कलेक्टर साहब को, बी डी ओ साहब को, सबको हमने एक निवेदन दिए. इसका कारण ऐसा है कि चार नंबर फॉर्म जब हमारा आता, ओ थोड़ा शाकी ग्राम पंचायत में जब हमारा चार नंबर फॉर्म यहाँ आता तो हमारे को कुठे ते ग्राम रोजगार, हे आमचे ग्राम रोजगार आहे, तर सहा महिने आम्हाला पावत्यावर सह्या करायला लागते. जर कामाचाच वेळ निघून गेल्यावर आम्ही करायचं काय? मग कसं काम करायचं? दोन दिवशी काम द्यायचे, तिसऱ्या दिवशी म्हणायचं घरी जा. मग आतापर्यंत माझं गाव आहे, मी हे माझ्यापाशी एवढ्या पावत्या आहे. मी कोर्टात नेऊ शकत होते, कोर्टात भांडण टाकू शकत होते. जरी आम्ही काम केलं नाही तर आमची चूक नाही त्याच्यामध्ये. आम्हाला तुम्ही काम दिलं नाही तर आम्ही कुठून करणार? आम्ही ह्याच्यावर पहिला मुद्दा मी टाकले. आमच्या महिला ज्या टायमाला कामाला येते तर त्यांना म्हणते दगड उचलावं लागन तुम्हाला, तुम्हाला खडे फोडावं लागन, तुम्हाला खड्डे खांदावं लागन. ऐसा क्यों? खेत में काम को नहीं जाता है औरता? आम्हालाच का? दोनशे नव्याण्णव रुपये रोज होयवाला इसका. किती झालेलं आहे? दोनशे नव्याण्णव रुपये रोज आहे. क्या ज्याला काम नाही उन्हाळ्यामध्ये तीनशे रुपये बोले तर एक रुपया कमी तीनशे रुपये रोज आहे. आणि आमचा ठराव दिलेला आम्ही दिल्लीला आठशे रुपये रोज आमच्या महिलाला पाहिजे. किती पाहिजे? आठशे. ठीक है, अगर आठ सौ रुपये नहीं भी मिला हमको तो हमारा रोज पाच सौ रुपये काही गया क्या?
भैया
शेतामध्ये दोन दिवस तुम्ही कामाला जाते, तिसऱ्या दिवस दिवस आपल्याला काम भेटत नाही. मादल में की पब्लिक बड़ी होंगी, लेकिन कम से कम पचास औरतें तो मेरा रोज कंटिन्यू काम आ सकते. तर मला हे ठराव पाहिजे, इथून पुढे आमची पावती आले काच आम्हाला भेटायला पाहिजे. मी जर एखादी साधारण महिला जरी पाठवली खुरपणारी तर त्याला पण भेटायला पाहिजे. काय बोलते भैया तुम? मेरे को तुम्हारे से झगड़ने नहीं किससे, मेरे को नियम से करने का है. आता हा हा घ्या ते लिहून.
घ्या आबा, लिहा.
माझा चार नंबर फॉर्म येईन.
आबा, लिहून घ्या.
त्या ग्राम रोजगार इथं समोर आहे तुमच्या, त्या रोजगाराला सांगा सहा महिने लावता आमच्या पावत्या द्यायला ती. हा? कशामुळं विचारा. मी गट्टा आणते पावत्याचं एवढं मोठं, म्हणजे काम करणाऱ्याला काम करून द्यायचं नाही आणि तू कोणी दुसऱ्याने काम करायचं नाही. तुम्हारी ग्राम पंचायत तुम नको करो, तुम तुम्हारे क्या करने का करो, हमारे छोटे मोठे काम करना नहीं पड़ेंगे तुम्हारे को. इधर लाओ मोबाईल. ए, काय ना व्हिडिओ येत असेल तुला एखादा काय रे?
थोडक्यात.
भाभी, इकडे चालू ना.
काय एक व्हिडिओ खाली
भाभी, इधर चालू है.
अ भाभी, इकडे चालू ना.
भाभी, इधर चालू आहे.
भाभी, मेरे तरफ चालू है.
इकडे चालू ना.
बरं ऐका आता,
इकडे बघून बोला.
बोलो मत.
हे झालं, हे मुद्दा लिहून घ्या.
हाँ.
उद्या आमच्या जर पावत्या आले, आमचा जर फॉर्म आला, त्या बाया आहे ना जी तुम्ही घ्या.
घेतला घेतला. चालू तर करा ना. आबा, जेवढ्या बी महिला मंडळी त्यांच्या मनानुसार.
हा
हा, बरं.
तसं नाही.
तो जर आम्ही इथं कामावर बाया आल्या तरच पावत्या द्यायच्या.
कोणत्या?
रानात काम करता आणि इकडे काम करता देऊ नका.
हा, पण तुम्ही तिसऱ्या दिवशी हाकलून अजिबात देऊ नका आमच्या बायाला.
आम्ही देत नाही. काम तुम्ही आणा.
तुम्ही आम्हाला दोन दिवस कामाला ए आय नाही थे इसमें काम को दो दिन लिखा, तिसरे दिन हाकाला तुमने हमारे का फुकटचे पैसे घेऊ?
हो ना भाभी, काम काम लावर.
पण तुम्ही जर दोन दिवस आमच्या टेम्पो भरून बाया घेऊन जात असाल आणि तिसऱ्या दिवशी त्यांना म्हणत असाल, जा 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 जा, काम नाहीये, हे जमने वाला नाही, इसके आगे त्या ठराव पाहिजे आम्हाला.
झालं असलं तर बोलून द्या आम्हाला दुसऱ्याला आता.
एका दिवसात आमच्या पावत्या आमची पाहिजे आणि दुसऱ्या दिवशी काम आमच्या बाया येतात.
एका माणसाला एवढं वेळ म्हणल्यावर बाकीचे म्हणते कसे व्हायचे?
हा, आम्ही कशाला फुकटचं खाऊ?
या एक एक मुद्दा घ्या पटापट भाभी.
झालं का भाभी?
नाही, नळाचं राहिलं ना आमचं आणि मग आम्ही जातो.
ऐका ना, सगळ्याला उली उली चान्स द्या ना.
एकच राहिलं.
तुम्ही एवढा वेळ घेता, सगळ्याला तसं हा, बोला पटकन.
Last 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 last.
भाभी बोलो, शूटिंग चालू.
लो भाभी, चलो चलो.
ऐका, सरकारी दवाखान्यात डॉक्टर काय आणलं नाही ते मुद्दा तुम्ही बघून घ्या, पण परत काय धिंगाणा दिसू नाही तिथे. आता माझा एकच मुद्दा आहे, प्यायचं पाणी पाहिजे का महिलांना? मी महिलाला विचारते, माणसाला ते कसं आहे ते बिचाऱ्यांना बायको आणती कुठून बी हांडा, त्यांना पाजती, त्यांना काय गरज नाही.
बिसलरी बिसलरी.
अजून मरा नका ती बाई, पण घरात राह तू. तर ती जाऊ द्या, जेवढे कष्ट करू बाया त्यांना विचारते मी, प्यायच्या पाण्याची गरज आहे का आपल्याला? जोरात बोला जरा. तो पीने का पानी जिधर उधर बॉक्स नहीं होना हमको. अपने नल के अंदर जो बात थी, जो बोली थी, वो हिसाब से नल का पानी होना. और जितना हो सकता उतना जल्दी करो. लेटर मेरे डिक्की में है, पण मैं तुमको आज नहीं देने वाली, क्योंकि उस दिन सौ औरत रही गया तो ही लेटर दे के जाऊँ. झाला माझा मुद्दा, आता मांडा तुम्ही.
हो, इकडं.